Dadabhau Abhang या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपण नक्की लाईक करा. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करत आहोत. आज आपण चौदावा भाग वाचत आहोत, उपाली न्हाव्यास धम्मदीक्षा. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांनी धम्मदीक्षा देत असताना कधीही जात, धर्म, पंथ, लिंग बघितलं नाही. जो जो धम्माच्या मार्गावर आला त्या धम्माच्या मार्गावर येणाऱ्याला तथागत भगवान गौतम बुद्धांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. आणि धम्मदीक्षा देत असताना त्यांनी केवळ धम्माचं आचरण करण्यास सांगितलेलं आहे. परत जात असताना उपाली न्हावी विचार करू लागला, शाक्य हे भयंकर लोक आहेत. आणि जेव्हा उपाली हा विचार करू लागला तेव्हा शाक्य हे लोक भरपूर आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि या अलंकाराचा मी परत गेलो तर मी आपल्या सोबत्यांना ठार मारले आणि त्याचे अलंकार घेऊन पळालो असे समजून ते मला ठार मारतील. मग शाक्य कुळातील ते तरुण त्या मार्गाने गेले, त्या मार्गाची मी का जाऊ नये? आणि म्हणून शाक्य मार्ग शाक्य हे गेले त्याच मार्गाने आपण जाऊ असं सांगितलं. भगवान बुद्ध होणे तिथे जे उपाली न्हाव्याला बरोबर घेऊन गेले, तेथे पोहोचल्यावर त्यांनी भगवंतांना वंदन केले आणि ते एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर ते तथागतास म्हणाले, भगवंत, आम्ही शाक्य गर्विष्ठ आहोत आणि हा उपाली न्हावी बऱ्याच दिवसापासून आमची सेवा करीत आहे. भगवंतांनी आपल्या अंगावर त्याला आपला भिक्खू संघाचं घ्यावे, त्याला अगोदर भिक्खू संघात घ्यावे. आणि त्या शाक्याने सांगितलं की उपाली हा आमची खूप वर्ष सेवा करतोय. आणि भगवान बुद्धांनी सांगितलं की भगवान बुद्धांनी सांगितलं याची तुम्ही याला भिक्खू संघात घ्यावे. आणि भगवान गौतम बुद्धांनी उपालीला धम्मदीक्षा दिली आणि त्याला भिक्खू संघात घेतलं. सुनीत नावाच्या भंग्यास, आता तिथे उपाली न्हाव्याला दिलेली आहे, तर इथं सुनीत नावाच्या भंग्याला सुद्धा उपदीक्षा दिली आहे. राजगृहामध्ये सुनीत नावाचा एक भंगी राहत होता आणि हा भगवान बुद्धांच्या विचारावर खूप असा काम करत होता. लोकांनी रस्त्यावर टाकलेला केर कचरा व घाण काढणारा रस्त्यावरील झाडूवाला म्हणून काम करत तो आपला उदरनिर्वाह करत असे. हलका आणि पीडित असा त्याचा हा व्यवसाय होता.
एके दिवशी भगवंत उठले, त्यांनी चिवर धारण केले व बऱ्याचशा भिक्खूंसह भिक्षा मागण्यासाठी ते राजगृहात गेले. यावेळी सुनीत रसा झाडी कचऱ्याचे व पाण्याचे घाणीचे ढीग गोळा करीत होता व ते टोपलीत भरून हात गाडीवर ओढीत नेत होता. आणि म्हणून भगवान बुद्धांनी जेव्हा एकदा सकाळचं असं त्यांनी हे केलं आणि मग त्यांनी त्यांना बघितल्यानंतर तर हा सुनीत भंगी कचरा साफ करणे हे करणे असं तो तो काम करत होता. आणि त्या त्यावेळी त्यांनी भगवंतांना आणि त्यांच्या मागून चालकांना भिक्षू संघाला येताना पाहिले. त्यावेळी त्याने अंतःकरण आनंदाने भरून गेले, परंतु त्याला त्याची भीती वाटली. लपून राहण्यास रस्त्यावर जागा नाही, त्याने आपल्या गाडीचे जोखड भिंतीच्या एका वाकणावर ठेवले व तो भिंतीला चिटकून उभा राहिला आणि हात जोडून त्याने भगवंतास नमस्कार केला. आणि भगवंतांनी सुद्धा त्याला आपल्या भिक्खू संघात घेतलं आणि भगवंतांनी त्याला विहारात नेऊन धम्म आणि विनय याची शिकवण दिली आणि म्हणाले, शील, संयम आणि दमन यामुळे मनुष्य पवित्र होतो. बघा, बुद्धांनी जे सांगितलेलं आहे की पवित्र, शील, संयम आणि दमन यामुळे शांत होतो. आणि सुनीत हा भिक्खू संघामध्ये सामील झाला. सोपक आणि सुपी या अस्पृश्यांना सुद्धा बुद्धांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. सुमंगल इत्यादी हीन जातीतील लोकांना त्यांनी, म्हणजे सुमंगल ही हीन जाती होती, या हीन जातीतील लोकांना दिली. सुमंगल हा श्रावस्तीचा एक शेतकरी होता. विळा, नांगर आणि कुदळ याच्या साह्याने शेतात काम करून तो आपली उपजीविका करीत असे. छन्ना हा कपिलवस्तूचा रहिवासी असून शुद्धोदनाच्या घरातील एक नोकर होता. क्षत्रिय हा राजगृहाचा रहिवासी असून एक कुंभार होता. छन्नीय अच्छा कुप्पत कूर हा श्रावस्ती रहिवासी होता. आणि या सगळ्या लोकांना बुद्धांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. महारोगी सुप्रबुद्धाची सुद्धा धम्मदीक्षा आहेत. राजगृहात सुप्र सुप्रबुद्ध नावाचा एक दीन दुःखी आणि दरिद्री असा महारोगी राहत होता. त्यावेळी एक मोठ्या जनसमुदायात बसून भगवंत धम्माचा उपदेश करत होते. महारोगी सुप्रबुद्धांनी त्या जनसमुदायात दुरून पाहिला आणि तो विचार करू लागला की आपल्याला सुद्धा धम्मदीक्षा भेटेल का, आणि भगवान बुद्धांनी त्याला सुद्धा धम्मदीक्षा दिलेली आहे. आता इथे स्त्रियांची धम्मदीक्षा, महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि तिच्या मैत्रिणी यांना बुद्धांनी धम्मदीक्षा दिलेली आहे. म्हणजे तसं मागितलं तथागत बुद्धांची आई म्हणजे महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि यांना सुद्धा भगवान बुद्धांनी धम्मदीक्षा दिलेली आहे.
चंडलिका प्रकृतीची धम्मदीक्षा. चंडका ही श्रावस्तीमध्ये अनाथ पंडिकांच्या जेतवन आश्रमात भगवान बुद्ध राहत होते एकदा, आणि भगवंतांचा शिष्य आनंद एकदा नगरात भिक्षा मागण्यासाठी येणार होता. भोजन केल्यावर पाणी पिण्यासाठी आनंद नदीवर जात होता. त्याने तेथे भांड्यात पाणी भरत असलेली एक मुलगी पाहिली. आनंदाने तिच्याजवळ थोडेसे पाणी मागितले. प्रकृती नावाच्या त्या मुलीने मी चांडालिका आहे असे म्हणून पाणी देण्याचे नाकारलं. आनंद म्हणाला, मला पाणी हवे आहे, मला तुझ्या जातीची कर्तव्य नाही. मग त्या मुलीने आपल्या भांड्यातील थोडेसे पाणी त्याला दिले. आणि म्हणून त्या काळामध्ये बुद्धांच्या याच्यामध्ये की बाबा आम्ही कमी जातीची आहोत आणि मग आम्हाला हे करणार, पण त्या चांडालिकाला सुद्धा भगवान बुद्धांनी धम्मदीक्षा आपल्याला दिलेली दिसते. आता पतित्व गुन्हेगार यांना धम्मदीक्षा. आता बघा, गुन्हेगारांना सुद्धा बुद्धांनी धम्म असेल. म्हणजे भगवान बुद्धांचा विचार जर आपण जर बघितला तर किती मोठा आहे. म्हणजे अं, एका उड्डाण टप्पूची धम्मदीक्षा, अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची धम्मदीक्षा. कोशल देशाच्या पसेनदी नावाचा राजा होता. त्याच्या राज्यात अंगुलीमाल नावाचा एक आडदांड दरोडेखोर होता. खून आणि रक्तपात यामुळे त्याचं त्याच्यामुळे गावे ओसाड झाली होती, नगराची नासधूस झाली होती आणि प्रदेश उद्ध्वस्त झाला होता. ठार मारलेल्या प्रत्येक माणसाचं एक बोट कापून तो त्याची माळ गळ्यात घालीत असे आणि म्हणूनच त्याचे नाव अंगुलीमाल असे होते. एकदा भगवंत श्रावस्ती येथे जेतवनात राहत असताना त्यांची अंगुलीमालाने केलेल्या नासधुसीविषयी ऐकले. तथागताने त्याला सदाचारणी मनुष्य बसवण्याचे बनवण्याचे ठरले. म्हणून एके दिवशी भोजन झाल्यावर आपला बिछाना बाजूला ठेवला आणि आपले चिवर व भिक्षापत्र घेऊन ते दरवडेखोर अंगुलीमाल यांना शोधण्यासाठी निघाले. म्हणजे बघा, भगवान बुद्धांचा तुम्ही जर आपण जर बघितलं तर ते किती हे आहेत. आणि भगवान बुद्ध त्याला शोधायला गेल्यानंतर काही अंतरावरून त्या दरोडेखोरांनी भगवंतांना येत असताना पाहिलं आणि तेथे चाळीस पन्नास प्रवाशांचा जसा विश्व त्यांचा वाटेने जाण्यास निघाले तसे ते तो तपस्वी त्या वाटेने एकदाच येत असला पाहून त्याला फार आश्चर्य वाटले आणि या तपस्याला ठार मारण्याचा विचार त्याच्या मनात आला. म्हणून ढाल, तलवार आणि धनुष्यबाण घेऊन तो भगवंतांचा पाठलाग करू लागला. भगवंत जरी आपल्या नेहमीच्याच चालीने चालत होते तरी सर्व प्रयत्न करूनही तो दरोडेखोर त्यांना गाठू शकला नाही. म्हणजे दरोडेखोर पळत होता आणि भगवंत चालत होते तरी तो त्यांना दरोडेखोर अडवून नाही. तो विचार करू लागला की ही मोठी आश्चर्याची आणि विचित्र गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचं भगवान बुद्धांच्या पुढे तो आला आणि मग भगवान गौतम बुद्धाने अंगुलीमालाला भगवान बुद्धांचं रूप बघून, त्यांचं बघून अंगुलीमाल भगवान बुद्धांना शरण गेले आणि बुद्धांनी अंगुलीमालला धम्मदीक्षा दिली. इतर गुन्हेगारांची धम्मदीक्षा. राजगृहाच्या दक्षिणेस सुमारे दोनशे योजने दूर एक पर्वत होता आणि या पर्वतामध्ये असे निर्जन असे होतं, त्यांनी त्याच्यातून दक्षिण भारताकडे जाणारा एक रस्ता होता. पाचशे दरोडेखोर या ठिकाणी राहत असत आणि अशा पाचशे दरोडेखोरांना सुद्धा भगवान गौतम बुद्धांनी धम्मदीक्षा दिली. आणि बुद्धांनी त्यावेळी सांगितलं की दुसऱ्याची यातना येणारी जखम दुसरी कोणी नाही, दुष्कृत्यासारखा खोलवर रुतणारा दुसरा कोणताही तीक्ष्ण बाण नाही, धार्मिक शिकवणीच्या एकनिष्ठ परीक्षणाखेरीज दुसरा कोणताही उपाय नाही. या शिकवणीमुळे आंधळ्याला दृष्टी मिळते आणि भ्रांत झालेला ज्ञान प्राप्त होतो. आंधळ्यांना दृष्टी मिळावी यासाठी या शिकवणीमुळे लोकांना या प्रकाशामुळे सा मार्गदर्शन होते. म्हणून अंधश्रद्धा दूर करण्यास, दुःख नाहीसे करण्यास आणि आनंद मिळवून घेण्यास ही धम्माची शिकवण आहे, असं ते भगवान बुद्धांनी तिथे सांगितलेलं आहे. धम्मदीक्षी भगवान बुद्धांनी राजगृहातून पाचशे भोजने अंतरावर योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतमय प्रदेशात राहत होते. त्या पर्वतमय प्रदेशात एकशे बारा लोकांची एक टोळी राहत होती. हे लोक शिकार करून हे करत होते. म्हणजे बुद्धांनी जर आपण जर बघितलं तर अनेकांना धम्मदीक्षा देत असताना त्यांनी हे बघितलं नाहीये की आपण कोण आहे आणि काय आहे. हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे.